नमस्कार, मी लक्ष्मण मोरे, श्रवण व वाचा उपचार तज्ज्ञ, Aamravti. आज तीन मार्च, सगळ्यांना जागतिक श्रवण दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण जी रॅली काढली त्या रॅलीचा मुख्य उद्देश हाच की आपल्या आजूबाजूला समाजामध्ये श्रवण दोषाने ग्रासलेल्या व्यक्तींना मुख्य प्रवाहात आणणे. श्रवण दोष हे न दिसणारे व्यंग असल्यामुळे याचा समाजामध्ये बऱ्याचदा समज गैरसमज होतात. आज आपण या रॅलीच्या माध्यमातून श्रवण दोषाचे होणारे दुष्परिणाम, श्रवण दोषावर योग्य वेळी निदान व उपचार केल्यास कसा परिणाम होतो याच्या बाबतीत आपण समाजामध्ये जागरूकता करत आहोत. आज एकूण एक हजार मुलांमागे दोन ते तीन मुलं हे जन्मतः श्रवणबाधित असतात व ते जन्मतःच आईच्या पोटामधून अतितीव्रतेचा श्रवणदोष घेऊन जन्माला येतात आणि बऱ्याचदा आजच्या या पालकांना यावरती असणाऱ्या उपचार पद्धती बाबतीत कल्पना नसते. त्यामुळे आपणांना सर्वांना एकच सांगायचे आहे की आजच्या या तंत्रज्ञानाच्या विज्ञानाच्या युगामध्ये श्रवण दोषावर योग्य वेळी अचूक निदान उपचार केल्यास आपण या श्रवणबाधित सर्व बालकांना सामान्य मुलाच्या प्रवाहामध्ये आणू शकतो. तसेच आपल्या आजूबाजूला, आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या ऑफिसमध्ये राहणारी बरीचशी मंडळी अशी असते की ज्यांना ऐकण्याची समस्या असते, पण ही आपण त्याकडे इग्नोर करतो आणि या सर्वांना योग्य वेळी श्रवण दोषावर निदान उपचार केल्यास त्यांची social life, quality of life आपण बऱ्याचदा डेव्हलप करू शकतो. त्यामुळे माझी आजच्या या तीन मार्च श्रव जागतिक श्रवण दिनानिमित्त सगळ्यांना एकच विनंती आहे की जर श्रवण दोषाचा व्यक्ती आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या आजूबाजूला कुठेही आढळल्यास त्याला योग्य वेळी अचूक निदान करण्यासाठी तज्ज्ञाकडे पाठवा व त्याच्यावर योग्य उपचार पद्धतीची निवड करा. धन्यवाद.
हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है. हक्क देऊ, संधी देऊ, हक्क देऊ, संधी देऊ.